विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चितरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे. चितरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. अलक्ष लक्षुणी साक्षी अंगी घेऊ ठेव रे. अलक्ष लक्षुणी साक्षी अंगी घेऊ ठेव रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. शिवाचा रास रे भक्त पूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्त पूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्त पूर्ण काम रे. मुक्त योगी जन गाती जयाची निष्काम रे. मुक्त योगी जन गाती जयाची निष्काम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. आनंदाचा धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम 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 रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चितरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे. चिदरत्नाची खाण रे एकाएकी जाण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आण रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे.
अलक्ष लक्षुणी साक्षी अंगी घेऊ ठेव रे. अलक्ष लक्षुणी साक्षी अंगी घेऊ ठेव रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. शिवाचा रास रे भक्त पूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्त पूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्त पूर्ण काम रे. मुक्त योगी जन गाती जयाची निष्काम रे. मुक्त योगी जन गाती जयाची निष्काम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्या हे अनेक रे सत्य स्वामी एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. आनंदाचा धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम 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 रे.